Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी सामाजिक कार्यकर्ते भिकाजी सहादू टेमगिरे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याची. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावातील सामाजिक कार्यकर्ते भिकाजी सहादू टेमगिरे यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त रविवारी सकाळी सत्यनारायण महापूजा, त्यानंतर कुलस्वामी खंडेरायाचे जागरण, सायंकाळी स्नेहभोजन, सायंकाळी सहा वाजता हरिभक्तपरायण दर्शन महाराज कबाडी जुन्नर यांचे संगीत प्रवचन संपन्न झाले. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. कार्यक्रमाची व्यवस्था शिवशंकर दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन बाळासाहेब भिकाजी टेमगिरे, संपदा बाळासाहेब टेमगिरे, सुजाता बाळासाहेब खंडागळे, सुनंदा भगवान गोरडे, शारदा बाळासाहेब लोहकरे, मनीषा संजय येवले आदींनी पाहिली.
मी आरूढ होणार, बसणार आहे, पण आमच्या जीवनात एक उणीव आहे. हा सोन्याचा दिवस पाहण्याकरता सोन्यासारखा बाप आमच्या आयुष्यात नाही. ही आमच्या जीवनातली उणीव आहे. महाराष्ट्राचा राजा राजा बाप नसल्याचं दुःख काय असतं, ज्याला बाप नाही त्याला विचारा. राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या डोळ्यात पाणी यावं का? हा दिवस पाहण्याकरता आमचे आबासाहेब जर असले असते ना, आऊसाहेब, तो आनंद गगनात मावला नसता. सगळ्यांनी शाबासकीची थाप दिली पाठीवर, पण आमच्या आबासाहेबांनी आम्हाला आलिंगन घातलं असतं. शिवबा माझा शिवले संतांनी. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आहे तोपर्यंत जपा, गेल्यानंतर मग आपल्याला पश्चाताप होईल. एवढा सुंदर देह भगवंताने दिला, त्या शरीराला जपा, शरीराचं आरोग्य चांगलं ठेवा. शरीराचं आरोग्य बिघडायला पहिलं. आणि त्याच्यात एक मॉनिटर असते बरं का, ती जिला सगळं माहिती असतं ते जात्यातलं. चला पुढे हो, चला हळद फोडून झाली, घ्या बरं जात्यावर बसून. त्याच्यात एक जात्यावर बसली, तुम्हाला नाही का जात्यावर बसा म्हणजे कळलं का? काय ओव्या आहेत या पारंपरिक, आईच्या ओव्या आहेत, वडिलांच्या ओव्या आहेत. बहीण भावंड दोघ चालली देवाला, संग घेऊ का बापाला, बहीण पुसती भावाला. ए दाद्या, अरे आपण चाललोय देवाला, पण आपल्या नाही वाटे करी होत. बाप म्हणजे की जसा किरे पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब तुला दिसणार कसा. म्हणून बाप थकल्यावर त्याचा अरे बनावा आधार. ऐकायला येतं का मागे? बाप थकल्यावर त्याचा अरे बनावा आधार, आणि काय उपयोग पुन्हा किती घातले पितर. आणि नंतर मग किती पितर घाला, किती यज्ञ याग करा आणि किती दुरातून निवद द्या, उपयोग नाही होणार. आहे तोपर्यंत जतन करा, आपलं आरोग्य जतन करा, आपल्या शरीराला जपा, आपल्या माणसांना जपा. म्हणून शरीराला झालेल्या वेदना बऱ्या होतात, जखमा बऱ्या होतात, पण मनाला झालेल्या जखमा कधीच बऱ्या होत नाही. म्हणून कोणाचंही मन दुखवू नका. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. काय लिहून ठेवले तुकोबारायांनी. म्हणून ज्ञानेश्वरी म्हणजे फिलॉसॉफी आहे, तत्वज्ञान आहे. मग मुळात ज्ञानेश्वर माऊली म्हणजेच तत्वज्ञान, खूप मोठे तत्वज्ञानी आहेत माऊली ज्ञानेश्वर महाराज, ग्रेट फिलॉसॉफर. जागतिक सुखाचं तत्वज्ञान मांडलं माऊलींनी. माऊली म्हणतात, अरे माय आणि बापच आपली काशी आहे. दुसरे बाप म्हणजे जीवनामध्ये समाधान म्हणजे बाप आहे. ज्याचा बाप गेला त्याला विचारा बापाची उणीव काय असते. तो बाप समाजाला समजावा याकरता एवढा अट्टहास आहे. ज्याचा बाप गेला त्याला विचारा बाप नसल्याचं दुःख काय असतं. म्हणून आहे तोपर्यंत आपल्या आई वडिलांची सेवा करावी, आहे तोपर्यंत त्यांना जपावं. उतार वयामध्ये त्यांना मानसिक आधाराची गरज असते, संवादाची गरज असते. कुणीतरी बोलावं, कुणीतरी विचारावं, बाबा तुमचं काय दुखतंय का, बाबा तुम्हाला भूक लागली का, असं विचारलं तरी त्यांच्या जीवाला समाधान वाटतं. आणि म्हणून समाजाला बाप करावा. जीव जरी त्यांच्या पायावर ठेवला तरी त्यांच्या उपकाराची परतफेड करता येणार नाही. म्हणून आई वडील हे तुमच्या आमच्या जीवनातलं ऐश्वर आहे. सगळ्यात मोठं ऐश्वर म्हणजे आई वडील आहे. अरे एवढा मोठा राज्याभिषेकाचा सोहळा रायगडावर जेव्हा संपन्न झाला ना, तेव्हा महाराष्ट्राचा राजा रडला. माझ्या बहिणींनो ऐका, राज्याभिषेकाचा सोहळा, बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन, पण जेव्हा ती राज पावलं, जेव्हा ते गादीपर्यंत जात होती, त्या सिंहासनाकडे जात होती ना, तेव्हा एक एक पाऊल, मंद मंद पाऊल जेव्हा शिवाजीराजे टाकत चालले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा चालल्या होत्या. त्या सिंहासनाच्या बाजूला एक छोटस सिंहा सिंहासन होतं आणि त्याच्यावर जिजाऊ विराजमान होत्या. जिजाऊंचं दर्शन घ्यावं राजाने आणि डोळ्यातलं पाणी जिजाऊंच्या चरणावर त्या ठिकाणी पडावं. राजे, राज्याभिषेकाचा सोहळा आहे, बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन आणि हा सोन्याचा दिवस पाहण्याकरता रायगडावर एवढी गर्दी जमली आहे. हा सोन्याचा दिवस पाहण्याकरता सगळ्यांचे डोळे आसुसलेत आणि तुमच्या डोळ्यात पाणी का? पाणी महाराष्ट्राच्या राजाच्या डोळ्यातून. माणसाला जगण्याची उमेद कुठून भेटते माहिती का? मानसिक स्वास्थ्य स्वास्थ्य जर असेल तर माणसाला जगण्याची उमेद वाटते, त्याला आनंद वाटतो. आणि म्हणून आहे तोपर्यंत जपा, आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. आणि हा आदर्श बाळासाहेबांनी आज खऱ्या अर्थानं घालून दिला. म्हणून मगाशी म्हटलं, आजी सोनियाचा दिनू आणि वर्ष अमृताचा गणू. कोणता हरी पाहिला? हाच हरी पाहिला ना. हरी पाहिला, बापाच्या रूपानेच हरी पाहिला. हरी पाहिला, हा माझा बाप माझा हरी आहे. दुसरा हरी कोणता? तो असेल विटेवर उभा, ती माझ्या कुळाचं कुळदैवत आहे, पण माझा हरी माझा बाप आहे. म्हणून हरी पाहिला रे, हरी पाहिला, हरी पाहिला, हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा घनू. आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा घनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला, हरी पाहिला रे, हरी पाहिला, हरी पाहिला, हरी पाहिला, हरी पाहिला. बापामध्ये पांडुरंगाला पाहिलं.